675 पेक्षा जास्त शाळा आणि कॉलेजेस महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमधून असणाऱ्या रयत शिक्षण संस्थेत आज रोजी 4.5 लाख विद्यार्थी शिकतात. या संस्थेत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या आज 16,000 पेक्षा जास्त आहे. एखाद्या छोट्या राज्याच्या कर्मचाऱ्यांच्या पेक्षाही संख्या मोठी आहे. हा आकडा ऐकला तर आश्चर्य वाटतं, पण 100 वर्षापूर्वी हे सगळं फक्त एक स्वप्न होतं एका ध्येयवेड्या माणसाचं. त्या माणसाचं नाव म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील. भाऊराव पायगोंडा पाटील या अवलियाला हे नक्की माहिती होतं की आपण आयुष्यात करायचं काय, पण कसं या प्रश्नाचं उत्तर भाऊरावांच्याकडे नव्हतं. भाऊरावांनी सुरुवातीची काही वर्ष किर्लोस्करवाडीच्या ओगले ग्लास वर्क्समध्ये नोकरी केली. त्यानंतर त्यांना लक्ष्मणराव किर्लोस्करांनी किर्लोस्करवाडीतल्या आपल्या नांगराच्या कारखान्यात सेल्ससाठी बोलवून घेतलं. त्यांनी तिथं काही वर्ष नोकरी केली. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की हे काम करण्यासाठी आपण जन्माला आलो नाही. तेव्हा त्यांनी किर्लोस्करमधली नोकरी सोडली आणि बहुजनांच्या आणि मागासवर्गीयांच्या शिक्षणाचा मार्ग कसा मोकळा होईल याचा ध्यास घेतलेल्या भाऊरावांनी त्या दिशेनं पावलं टाकायला सुरुवात केली. त्यातूनच 4 ऑक्टोबर 1919ला कराडजवळच्या काले या गावात भरलेल्या सत्यशोधक समाजाच्या परिषदेतल्या दसऱ्याच्या दिवशी भाऊराव पाटलांनी रयत शिक्षण संस्थेच्या स्थापनेची घोषणा केली. त्यातल्या काही लोकांना रयत हे नाव पसंत नव्हते. तेव्हा भाऊराव म्हणाले की रयत हा शब्द छत्रपती शिवाजी महाराज आपल्या प्रजेसाठी वापरायचे, त्यामुळे मी माझ्या संस्थेचं नाव रयतच ठेवणार. सुरुवातीला भाऊरावांनी आत्ताच्या सांगली जिल्ह्यातल्या वाळवा तालुक्यातल्या नेरले या गावामध्ये एक वसतिगृह चालू केलं. या वसतिगृहात त्यांनी सर्व जाती जमातीच्या मुलांना प्रवेश दिला. त्या मुलांसाठी खाण्यापिण्याची सर्व व्यवस्था भाऊराव स्वतः करायचे. भाऊरावांची स्वतःची परिस्थिती देखील हालाकीचीच होती, पण तरीही ते त्या मुलांना म्हणायचे, तुम्हाला शक्य तेवढे पैसे द्या, उरलेल्या पैशाचं मी काय करायचं ते करतो. मग भाऊराव या उरलेल्या पैशासाठी अनेक मोठमोठ्या लोकांच्याकडं देणगी मागायचे. त्यांच्याकडून शक्य तितके पैसे गोळा करून ते या मुलांचे शिक्षण चालवायचे. नेरले गावातले हे वसतिगृह भाऊरावांनी पुढं आपल्याच गावात म्हणजे साताऱ्यात हलवले. साताऱ्यातल्या धनिनीच्या बागेतली 8 एकर जागा पडीक होती. भाऊरावांनी ही 8 एकर जागा 650 रुपये प्रतिवर्ष या दरानं भाड्यानं घेतली. मग आता इतकं भाडं भरायचं तरी कसं? तेव्हा भाऊरावांनी आणि त्या वसतिगृहात राहणाऱ्या विद्यार्थ्यांनी मिळून त्या धनिनीच्या बागेतल्या त्या पडीक जागेवरती अन्नधान्याचे आणि भाजीपाल्याचे अतिशय सुंदर असे मळे फुलवले. ते पाहून सातारकरांनी तोंडात बोटेच घातली आणि याच पैशावरती पुढं वसतिगृहाचा खर्च कायमचा चालू राहिला. भाऊरावांच्या कमवा आणि शिका या योजनेची सुरुवात अशा प्रकारे झाली.
25 फेब्रुवारी 1927 साली भाऊरावांच्या या वसतिगृहाला साक्षात महात्मा गांधींनी भेट दिली आणि भाऊरावांच्या कार्याची माहिती संपूर्ण सातारा जिल्ह्यात पोहोचली. महात्मा गांधींच्या हस्तेच मग त्या वसतिगृहाचं नाव श्री शाहू छत्रपती बोर्डिंग हाऊस असं करण्यात आलं. पण तरीही अनेक वर्ष भाऊरावांच्या या कार्याला पंख फुटत नव्हते. भाऊरावांना अशी संधी निर्माण झाली 1937 साली, जेव्हा अनेक राज्यांमध्ये काँग्रेसची प्रांतिक सरकार आली, तसं महाराष्ट्रात देखील काँग्रेसचं सरकार आलं. तेव्हा बाळासाहेब खेरांनी व्हॉलंटरी स्कूल्सची योजना आणली. या व्हॉलंटरी स्कूलच्या योजनेअंतर्गत भाऊरावांनीच धनिनीच्याच बागेत एक मराठी शाळा सुरू केली. ती रयत शिक्षण संस्थेची पहिली मराठी शाळा 1937 साली सुरू झालेली. पण भाऊरावांनी ज्या प्रकारे या शिक्षणाचा ध्यास घेतलेला, पुढे 1941 सालापर्यंत म्हणजे पुढच्या 4 वर्षात भाऊरावांनी सातारा जिल्ह्यात 100 शाळा सुरू केल्या. 1947 साली भाऊरावांनी पहिलं कॉलेज चालू केलं. 1948 पर्यंत भाऊरावांच्या या शाळांचा पसारा 400च्या पार जाऊन पोहोचलेला होता. भाऊरावांच्या या शाळेत एक मात्र अट होती की शाळेतल्या मुलांनी घाम गाळून काम केलं पाहिजे आणि मग शिकलं पाहिजे. त्यामुळं मुलांना कष्टाची सवय देखील लागली, जी मुलांना पुढं आयुष्यभर उपयोगाला आली. तेव्हाच्या अमेरिकेच्या हॅरी ट्रुमन यांच्या सरकारमधील एक अमेरिकन शिक्षणतज्ञ CC कोप हे भारताच्या दौऱ्यावर आले होते. त्यांचा दौरा भारत सरकारनेच आखून दिलेला होता. त्याप्रमाणे 6 फेब्रुवारी 1952 रोजी त्यांनी रयत शिक्षण संस्थेच्या शाळांना भेटी दिल्या. भाऊरावांनी त्यांना साताऱ्यातल्या अनेक शाळा दाखवल्या. त्या सगळ्या शाळा पाहून CC कोप अत्यंत आश्चर्यचकित झाले. ते म्हणाले, या संस्थेच्या यशाचं रहस्य मला वाटतंय फक्त एका व्यक्तीतच लपलेलं आहे. ती व्यक्ती म्हणजे karmaveer bhaurao patil. भारतातल्या अनेक शहरांमध्ये गेलो, तिथल्या राजकारण्यांना सार्वजनिक कार्याच्या मोठ्या मोठ्या गप्पा मारताना मी बघितलं, पण इथे तर स्वावलंबनाने जीवनाचा ग्रंथ लिहिला जात आहे, अशा शब्दात CC कोप यांनी त्यांची प्रतिक्रिया नोंदवली. पुढं CC कोप बोलता बोलता भाऊरावांना म्हणाले, तुमचं हे कार्य खूप मोठं आहे. तुमच्या या कार्यासाठी मी अमेरिकेकडून खूप मोठी मदत घेऊन तुम्हाला देऊ शकतो. तुम्हाला हवी आहे काय ते सांगा. भाऊराव म्हणाले, मला अमेरिकेची कुठलीच मदत नको. मी आमचे डॉलर्स तुम्हाला दाखवतो, चला मैदानात या. भाऊराव CC कोप यांना मैदानात घेऊन गेले. मैदानात शाळेच्या विद्यार्थ्यांनी फोडलेले खडीचे ढीग पडलेले. त्यांच्याकडे बोट करून भाऊराव म्हणाले, हे पहा आमचे डॉलर्स. आम्ही इथे कष्ट करतो आणि आमचा पैसा आम्ही स्वतः उभा करतो आणि इथली जनता आणि इथले अनेक लोक आम्हाला गरजेपुरता पैसा देतात, तेव्हा आम्हाला अमेरिकेच्या मदतीची गरज नाही. हे उत्तर ऐकून CC कोप भारावून गेले. कर्मवीर भाऊराव पाटलांचा स्वाभिमान पाहून आणि अमेरिकेसारख्या बलाढ्य राष्ट्राची मदत नाकारण्याची त्यांची हिंमत पाहून त्यांना आश्चर्य वाटलं.
कर्मवीरांनी अमेरिकेची मदत जरी नाकारली असली तरी इथल्या सामान्य लोकांनी, इथल्या जनतेनं मात्र कर्मवीरांना भरपूर मदत केली. इथल्या अनेक संस्थानिकांनी देखील कर्मवीरांना मदत केली. त्यापैकी फलटणचे निंबाळकर, कोल्हापूरचे शहाजी महाराज, त्याचबरोबर इंदोरचे सवाई यशवंतराव होळकर यांनी कर्मवीरांना मोठ्या प्रमाणावर जमिनी त्याचबरोबर आर्थिक मदतही केली होती. त्याशिवाय माहुलीचे दत्ता देशमुख यांनी देखील कर्मवीरांना आर्थिक मदत केली. ग्वाल्हेरच्या जिवाजी शिंदे महाराजांनी तर कर्मवीरांना त्यांचा जामगावमधला वाडा, त्याचबरोबर 1200 एकर जमीन रयत शिक्षण संस्थेला बहाल केली. थोडक्यात काय तर कर्मवीरांना या देशातल्या सर्वसामान्य लोकांसाठी, मागासवर्गीयांसाठी, बहुजनांसाठी या देशातली सर्वात मोठी संस्था बनवायची होती. पण त्यांना ती संस्था याच देशातल्या लोकांच्या जीवावर बनवायची होती, कुठल्याही परदेशी संस्थेच्या किंवा परदेशी सरकारच्या जीवावर बनवायची नव्हती. तशी संस्था त्यांनी बनवली. आज मितीला या महाराष्ट्रात करोडो विद्यार्थी असतील जे कधी ना कधी रयत शिक्षण संस्थेत शिकले असतील. त्यांनी पुढं महाराष्ट्र घडवला. रयत शिक्षण संस्थेतल्या विद्यार्थ्यांनी पुढं महाराष्ट्राचं नेतृत्व केलं. ही कर्मवीरांच्या कार्याची सर्वात मोठी पोचपावती आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर रयत शिक्षण संस्थेचे विद्यार्थी असाल तर तुमच्या कर्मवीरांच्या कार्याबद्दलच्या भावना, तुमच्या रयत शिक्षण संस्थेबद्दलच्या भावना कमेंट्समध्ये जरूर सांगा. आम्हाला त्या वाचायला जरूर आवडतील. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.